ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पाबळ येथे महसूल विभागानं आयोजित केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिरात पाबळ विभागामधनं तब्बल एकशे एकोणसाठ शेतकऱ्यांच्या विविध विभागाच्या तक्रारी आलेल्या असताना त्यापैकी एकोणसाठ प्रकरणाचा निपटारा करून उर्वरित प्रकरणं ज्या त्या विभागांकडे पाठवल्याची माहिती तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी दिली आहे. महाराष्ट्र दीडशे दिवसांच्या कृती आराखड्यानुसार पाबळ मंडलमधील शेतकऱ्यांसाठी एक ते आठ ऑगस्ट दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. तर यावेळी महसूल विभागाच्या वतीनं जिवंत सातबारा मोहीम अंतर्गत वारसा नोंद, सातबारा दुरुस्ती आणि फेरफार तसेच विविध प्रकारचे दाखले नागरिकांना वितरित केले आहेत. शासनाच्या इतर विभागांच्या विविध योजनांची जागृती करणारी माहिती पत्रकं आणि योजना अर्ज शेतकऱ्यांना वाटण्यात आलेत. यावेळी तहसीलदार बाळासाहेब म्हस्के, मंडलाधिकारी प्रमोद लोखंडे, ग्राम महसूल अधिकारी अशोक बडेकर तसेच रोहिणी टिळेकर, शिरूर वन विभागाचे नियत क्षेत्र अधिकारी नारायण राठोड तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य सविता बगाटे, पाबळचे सरपंच सोपान जाधव, सचिन वाबळे, संजय चौधरी, विकास बगाटे, केंदूरचे माजी सरपंच प्रमोद पहाड तसेच शिवाजी साकोरे यांसह ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. प्रलंबित प्रकरणांचा निपटारा या धर्तीवर शासनाच्या महसूल, कृषी, पंचायत समिती, भूमी अभिलेख, आरोग्य, पशुवैद्यकीय, पाटबंधारे, वन, नागरी सेतू, सामाजिक वनीकरण, महिला आणि बालकल्याण, महावितरण आणि पुरवठा विभागाचे सर्व प्रमुख अधिकारी या ठिकाणी उपस्थित असताना उपस्थित झालेल्या एकशे एकोणसाठ प्रकरणांपैकी सर्वाधिक अर्ज नागरी सेतू विभागासाठी तर दुसऱ्या क्रमांकानं महसूल विभागासाठी तेवीस विभागांच्या तक्रारींसाठी तेरा तर पुरवठा विभागासाठी चौदा, आरोग्य पशुवैद्यकीय विभागासाठी आठ अर्ज दाखल झाले होते. तेरा विभागांपैकी केवळ पाच विभागांसाठीच वरील एकशे एकोणसाठ अर्ज दाखल झाले होते, तर उर्वरित खात्यांबाबत अर्ज नसल्याची माहिती तलाठी अशोक बडेकर आणि मंडलाधिकारी प्रमोद लोखंडे यांनी दिली आहे. तर कार्यक्रमाची माहिती जनजागृती न केल्यानं नागरिकांमधनं संताप व्यक्त केला जातोय. त्यामुळे ऐनवेळी राज्य शासनातर्फे राबवण्यात येत असलेल्या महसूल सप्ताह याचा पाबळ इथे फज्जा उडाला आहे. त्यामुळे ऐनवेळी राज्य शासनातर्फे राबवण्यात येत असलेल्या महसूल सप्ताहाचा पाबळ इथे फज्जा उडाला. स्थानिक पातळीवरती या उपक्रमाची जनजागृती जाहिरात न केल्यानं नागरिकांना अंधारामध्ये ठेवून कागदोपत्री उपक्रम राबवल्याचा आरोप शेतकरी संघटनेनं केलाय. महसूल सप्ताह अंतर्गत पाबळ मंडल विभागामध्ये शिबिराचं आयोजन केलं आहे, मात्र शिबिराला अत्यल्प असा प्रतिसाद मिळाला. दुपारनंतर प्रशासनाचे बोटावर मोजण्या इतके अधिकारी आणि केवळ दोन तीन ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
स्थानिक अधिकारी यांना उपक्रमाची माहिती न दिल्याची विचारणा ग्रामस्थांनी केली असता टोलवाटोलवीची उत्तरं अधिकाऱ्यांकडनं दिली आहेत. तर आकडेवारीनुसार किती जणांना यामध्ये लाभ झाला याबाबत साशंकता व्यक्त होत आहे. तर शिबिरामध्ये विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं समाधानकारक न मिळाल्यामुळे असे कार्यक्रम फक्त कागदोपत्रीच घेतले जातात असे मत व्यक्त करून ग्रामस्थांकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय. सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.